नांदेड जिल्ह्यातील लोहा शहरात महावितरक कंपनीच्या मनमानी कारभारामुळे लोहा शहर तथा ग्रामीण भागातील जनता त्रस्त झाली आहे. येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांचे कर्मचाऱ्यांवर नियंत्रण नसल्यानं लोहा महावितरक कंपनीमध्ये मनमानी कारभार चालू असल्याचं लोहा शहरामध्ये सामान्य जनतेचं म्हणणं आहे. महावितरक कंपनीकडून लोहा शहर आणि ग्रामीण भागात विद्युत पुरवठा केला जातो. मीटरमध्ये रीडिंग न पाहताच ग्राहकांना बिले दिली जातात. या बिलांमध्ये संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मनाने रीडिंग टाकले जातं. यामुळे ग्राहकांना वीज वापराच्या दुप्पट तिप्पट बिले येतात. याची तक्रार केल्यावरही चौकशी होत नाही. मग मीटर आणि बिलामध्ये फरक असल्यामुळे ग्राहकांना बिल भरणं शक्य नाहीये. बिल न भरण्याच्या कारणावरून त्वरित विद्युत पुरवठा देखील खंडित केला जातोय. बिल भरण्यासाठी ग्राहक तयार असतानाही मीटरमध्ये रीडिंग कमी, बिलात जास्त, मग बिल भरायचे का असाही प्रश्न उपस्थित होतो. कारण संबंधित अधिकारी आपल्या कामाच्या वेळी ऑफिसचे काम म्हणून नांदेड, लातूर दौऱ्यावर असतात. ग्राहकांची तक्रार कोण ऐकणार? लाईनमॅन गोविंद पवार, युडीसी घरजाळे आदी कर्मचारी ग्राहकांशी अरेतुरेची भाषा करतात. लोहा शहरामध्ये व्यंकट नावाचे खाजगी कर्मचारी हे पूर्ण शहरात महावितरणाचे काम पाहतात. हे स्वतःला म्हणतात की मी कर्मचारी नव्हे तर टेम्पररी काम करतोय. विद्युत पुरवठा खंडित केल्यावर जोडण्यासाठी त्यांच्या हातात रोख रक्कम ठेवावी लागते. इकडे अधिकारी मीटर बिलात कमी जास्त करून सामान्य जनतेची दिशाभूल करून भ्रष्टाचार करतात, तर दुसरीकडे मीटर जोडण्यासाठी येणारे आम्ही प्रायव्हेट कर्मचारी असं सांगत लोहावासियांची लूट करत आहेत.
उच्चस्तर लिपिक आहे, काय प्रॉब्लेम नाही.
अच्छा. मी इथं दोन घंटे झालं आलेलं आहे, तीन घंटे. माझ्या स्वतःच्या घरची लाईट गेलेली आहे, कट करून टाकली.
हो, तुमची ऐका, तुमची लाईट कट कट केलेली आहे आणि मी तुम्हाला सविस्तर बिलाची माहिती दिली आहे.
हां हां हां.
लाईट कट करणारे हे सहाय्यक अभियंता असतात, त्यांच्याशी मी तुम्हाला फोन करून तुमचा नंबर पण दिला आहे.
त्यांनी आदेश दिला का लाईनमॅनला लाईट कट करा म्हणून आमची?
काय ते काय मला माझा
श्री मोहम्मद सरवर सय्यद साहेब यांची लाईट कट करा म्हणून त्यांनी आदेश दिले का?
ते त्या सर सहाय्यक अभियंत्यांनी टेक्निकल प्रॉब्लेमला सांगितलेलं आहे.
सहाय्यक अधिकाऱ्यांचं काय नाव आहे?
तिथं महेशकर साहेब आहेत.
अच्छा, त्यांनी आदेश दिला का त्यांना की नाईट कटला जाऊन लाईट कट करा म्हणून?
त्यांच्या ऑफिसचं सर मला इथं बसून सांगता येत नाही ना त्यांना.
अच्छा.
तुम्हाला मी तिकडं आलो तुमच्यासोबत, नाही नाही तुमच्यासोबत मी आलो.
मग आता साहेब आहेत का महेशकर साहेब इथं? महेशकर साहेब इथं आहेत का ऑफिसला उपलब्ध?
मी काय म्हणतो सर, मी तुमच्यासोबत आलो, वाघमारे साहेबांना तुमचं मला सांगितलं होतं, मी तिथं आलो, तुम्हाला सांगितलं पण.
हां. अच्छा. हां. अच्छा.
आणि ते कट जोडायचं माझं काम नाही सर, मी त्यांना सांगू शक सांगितलं फोन करून.
नाही. अच्छा, नाही ते इथं साहेब आहेत ना, इथं साहेब आहेत का नाही ड्युटीवर? ऑन ड्युटीवर आहेत की नाही त्यांनी?
महेशकर साहेब सुट्टीवर आहे, त्यांचा चार्ज वाघमारे साहेबाकडे आहे.
अच्छा. वाघमारे साहेब कुठं आहेत?
वाघमारे साहेबाला फोन केला आहे, वाघमारे साहेब नांदेडला गेले, नांदेडला गेले डिव्हिजन ऑफिस डिव्हिजन ऑफिसला गेल्याच्या नंतर रजा काढा.
नाही, वाघमारे साहेब कुठं गेले ड्युटी सोडून? अच्छा, काय रजा बिजा काय नाही? अच्छा, ठीक.
गोवा
अच्छा. अं, श्री मोहम्मद सरवर सय्यद साहेब यांची तुम्ही आज विद्युत बिल कट केली, मग कोणाच्या आदेशावर?
हं. कट केली साहेबाच्या आदेशाने, महेशकर साहेब, वाघ वाघमारे साहेब, वाघमारे साहेबाच्या आदेशाने कट केली.
काय नाव आहे साहेबाचं? वाघमारे साहेब नाही ना सध्या ऑफिसमध्ये?
आता मला काय माहीत कुठे गेले ते.
अच्छा, मी आता तयार आहे बिल भरायला करायला.
हो ना, जोडून देतो मग बिल भरल्यावर.
अच्छा,
मी काय नाही म्हणालो का जोडायला?
असं का?
हो,
मग ते ते चूक कोणाची आहे बिलमध्ये?
ते मला काय माहीत, माझ्याकडे काय चूक आहे? मला काय लिखा पडी ती काय की तिथं ते ऑफिसला म्हणा तुम्ही, माझ्याकडे काय चूक आहे ते?
हे नऊ महिने झाले ते लॉकेटचं बिल यायला, लॉकेटचं. ते आमच्या घरी कोण येते ते हे करायला, मीटरचं लाईट रिडिंग यायला?
कोण ते गुत्तेदाराला विचारा.
कोण गुत्तेदार आहेत?
कोण आहे अंकलेला विचारा.
हां,
नाही, आता मी बिल भरलेलं आहे, आता तुम्ही जोडतो जोडत नाही म्हणल्या, मी म- माझ्या होईना म्हणलं.
को कोण भरलं नाही? त्याला म्हणलं नाही जोडतो म्हणून, त्याला
आता म्हणलं ना तुम्ही इथं जोडत नाही म्हणून.
तुम्ही म्हणल्या किंवा तुम्ही जोडून घ्या म्हणून.
म्हणलं नाही का जोडतो म्हणून?
तुम्ही म्हणल्या
नाही, तुम्ही म्हणले ना तुम्ही
हां, मग
तुम्ही
तू भरून टाक आणि तू जोडून
मग त्यानं
तुम्ही बघून घ्या म्हणल्या.
टाक म्हणल्या की नाही तुम्ही?
म्हणला, मग त्यानं जोडायचं काय, मी जोडायचं काय, कोणी जोडायचं काय
नाही, तो कट तुम्ही
कसं तुम्ही कधी
फरक पडायला?
केलं ना, तुम्हाला आदेश दिलेला आहे ना.
कधी म्हणल्या?
मग मी जोडून देईल की मग त्याच्यात.
मग तुम्ही कसं म्हणलं की मी जोडत नाही म्हणून?
हां, मग जोडून देतो म्हणलं ना मी, मी काय नाही म्हणलं का?
नाही म्हणले ना तुम्ही ह्याच्या आधी कसं म्हणले तुम्ही जोडून नाही?
त्यांना ते का जोडणार काय?
राम घनश्याम गाडेकर यांच्या मीटरची रेडिंग चालू आता आज दिनांक एकवीस सात सतरा रोजीची चालू रिडिंग आहे मीटरवर सोळाशे एकोणसत्तर. या ठिकाणी एम एस सी बीच्या जो कस्टमर रिडिंग घ्यायला येतो यांच्याकडून दोन हजार नव्याण्णव रिडिंग घेतलेली आहे. तीस दुसरा ग्राहक आहे पुरबाजी गाडेकर यांची दिनांक एकवीस सात सतरा रोजीची रिडिंग आहे त्यांच्या कस्टमरनं विद्युतच्या घेतलेल्या चौदाशे अकरा आणि रनिंग आहे एक हजार चौसष्ट. अशी प्रत्येक. आणि तिसऱ्या कस्टमरची रुक्मिणबाई गाडेकर टोंपे सॉरी टोंपे यांची चालू रिडिंग आहे मीटरवरची चारशे सत्याऐंशी आणि इथं येईल कर्मचाऱ्यांनी घेतलेले आठशे आठशे दोन आहे. प्रत्येक मीटर मागं आमच्या एकाच वाड्यातील तीन मीटर आहेत, त्या प्रत्येकामागं तीन तीनशे अडीच अडीचशे युनिटचा फरक दाखवलेला गेलेला आहे.
कोणता गाव आहे तुमचं?
या ठिकाणी बेरळी
हो, आल्या तुम्ही इथं ऑफिसला?
इथं ऑफिसला आम्ही तीन तास झालं येऊन.
हां, काय काय म्हणतात इथं ऑफिस?
मॅडम नव्हत्या, मॅडम बाहेर गेले होते, आता मॅडम आल्या.
प्रतिनिधी Firoz Maniyar, N T V news Marathi, Loha, Nanded.